दर्शन एक डॉक्टर होता. आज तो हॉस्पिटलमधून लवकर आला, कारण तो त्याला मुलगी पाहण्यासाठी जाणार होता. तो तयार झाल्यानंतर त्याच्या मित्राला घेऊन मुलीला पाहण्यासाठी निघाला. थोडा वेळ बसल्यानंतर भूमिका चहाचा ट्रे घेऊन आली. भूमिकाने रेड कलरची साडी घातली होती आणि त्याच्यावर हलकासा मेकअप केला होता आणि त्यामध्येच भूमिका खूप छान दिसत होती. भूमिकाचं वय 25 वर्ष होतं आणि तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं. भूमिका ही मिडल क्लास फॅमिलीमधली होती. काही वेळ दर्शनने आणि भूमिकाने एकमेकासोबत गप्पा मारल्या आणि आपापली पसंती आहे म्हणून सांगितलं. 2 महिन्यानंतर भूमिका आणि दर्शनचं लग्न धूमधडाक्यात झालं. पाठवणीच्या वेळेस दर्शनसोबत त्याचा मित्र आणि भूमिका एवढेच होते. रस्त्यामध्येच दर्शनचा फोन वाजला. त्यावेळी त्याने गाडी थांबवायला सांगितली आणि तो गाडीपासून दूर जाऊन फोनवर बोलत होता. भूमिका दर्शनच्या मित्राला म्हणाली की कोणाचा फोन आहे, किती वेळ झालं ते फोनवर बोलत आहेत. मित्र म्हणाला, एका डॉक्टरला खूप जबाबदारी असतात. हे ऐकल्यानंतर भूमिकाचं मन शांत झालं. भूमिका सासरी पोहोचली. भूमिकाच्या सासरी जास्त पाहुणे नव्हते. त्यात दर्शनचे काका काकू, मावशी आणि आत्या आणि काही मित्रमंडळी होते. 2-3 दिवस पूजा करून पाहुणे आपापल्या घरी निघून गेले आणि आता एवढ्या मोठ्या घरात फक्त राहिले भूमिका आणि दर्शनच. दर्शन भूमिकाला म्हणाला की आपण फिरायला कुठे जायचे? भूमिका म्हणाली की तुम्हाला कुठे जायचे आहे तिथे मला यायला आवडेल. मला फक्त तुमच्यासोबत टाइम घालवायचा आहे. दर्शन भूमिकाला त्याच्या गावाकडे त्याच्या घरी नेण्यासाठी विचार करतो, कारण का तिकडे वातावरण खूपच छान आहे. दर्शन भूमिकाला म्हणाला, तू सामान पॅक कर, आपण उद्याच एका चांगल्या ठिकाणी जाणार आहोत. भूमिका म्हणाली की आपण कुठे जायचे आहे? तोपर्यंत दर्शनला एक फोन आला आणि तो बाहेर जाऊन बोलू लागला. भूमिका विचार करते की असा कोणता महत्त्वाचा फोन येतो आणि तो फोन आल्यावर दर्शनच्या चेहऱ्यावर टेन्शन येतं. समोर कोण बोलत आहे, काय बोलत आहे याचं सुद्धा त्यांना भान राहत नाही. ते फक्त त्या फोनलाच महत्त्व देतात.
काही वेळानंतर दर्शन खोलीमध्ये येतो. भूमिका म्हणते की कोणाचा फोन होता? दर्शन म्हणतो, ते सगळं सोड, आज आपण मस्त डिनर करण्यासाठी जाऊ, पटकन तू तयार हो. सगळं सोडून भूमिका तयार होण्यासाठी निघून गेली. पण ती विचार करत होती की कोणाचा फोन होता आणि दर्शन मला उत्तर का दिलं नाही. नंतर दोघे पण डिनरसाठी गेले आणि उशिरा संध्याकाळी आले. दुसऱ्या दिवशी कारने दोघे पण जायला निघाले. खूपच छान वातावरण होते. कुठे कुठे थांबून सुद्धा त्या दोघांनी फोटो क्लिक केले होते. तब्बल 4 तासानंतर ते त्या ठिकाणी पोहोचले आणि गाडी गावाकडल्या घरी येऊन थांबवली. गावाकडील घर पाहून तर भूमिका थक्कच झाली आणि त्याच्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, किशोर निवास. भूमिकाने आश्चर्याने विचारले की हे घर कोणाचं आहे? दर्शन म्हणाला, हे माझ्या आजोबाचं घर आहे आणि एकुलतं एक असल्यामुळे ते घर नंतर बाबांना आले आणि नंतर आता मला. नंतर एक 20 वर्षाची एक मुलगी त्या घरातून बाहेर आली आणि त्या मुलीला पाहून दर्शन म्हणाला की ही ह्या घराची देखभाल करणाऱ्या काकूची मुलगी तारा आहे. तारा कारमधलं सगळं सामान घेऊन आतमध्ये गेली. भूमिका पण तिच्यासोबत आतमध्ये गेली. घर खूप छान होतं. सगळ्या जुन्या वस्तू आणि महागातल्या महाग वस्तूने घर भरलं होतं. तिने गावाकडे एवढं छान घर कुठेच पाहिलं नव्हतं. तारा तिला म्हणाली की वहिनी, तुम्ही फ्रेश व्हा, तोपर्यंत मी तुम्हाला जेवायसाठी वाढते. ती जेव्हा बेडरूममध्ये गेली तेव्हा ती पाहते की बेडरूम खूपच मोठी आणि आकर्षण बनवलेली होती. दर्शनने आणि भूमिकाने जेवण केल्यानंतर दोघे पण फिरण्यासाठी बाहेर गेले. सगळीकडे हिरवेगार झाडे झुडपे होती. वेगवेगळ्या प्रकारची फुले, झाडे आणि छोटंसं तळं हे सगळं पाहून भूमिकाला तर खूप छान वाटलं. दुसऱ्या दिवशी भूमिका ताराला म्हणाली की मी दर्शनच्या आवडीचं जेवण बनवणार आहे, तू फक्त माझी मदत कर. ठरल्याप्रमाणे भूमिकानी दर्शनच्या आवडीचं सगळं जेवण बनवलं आणि जेव्हा दर्शन जेवण खाण्यासाठी बसला त्याने 2च घास खाल्ले असतील तोपर्यंत त्याला एक फोन आला आणि तो जेवण तसंच सोडून बाहेर फोनवर बोलायला गेला.
भूमिका विचार करते की असा कोणाचा महत्त्वाचा फोन येतो आणि त्यामुळे ते माझ्याकडेही दुर्लक्ष करतात. मी एवढं प्रेमाने जेवण बनवलं आणि ते माझं जेवण अर्धवटच सोडून गेले. थोड्या वेळानंतर दर्शन येतो आणि भूमिकाला सॉरी म्हणतो. भूमिका म्हणते, कोणाचा फोन होता? पण दर्शन म्हणतो की मला पहिला भूक लागली आहे, त्यासाठी माझ्या संगे जेवायला चल. त्यानंतर दर्शन त्याच्या हाताने भूमिकाला जेवण भरवतो. 4 वाजायच्या टायमाला दोघे पण फिरायला जातात. शेतात जाऊन दोघे मनसोक्त फिरतात. दोघे पण बैलगाडीत बसतात. झाडाला लागलेले फळं खातात. पाठातल्या पाण्यात थोडीशी मजा मस्ती करतात. पण भूमिकाचं मन कुठे ना कुठे त्या फोनमध्येच अडकलेलं होतं. संध्याकाळच्या वेळेस टेरेसवर दोघेजण बसलेले असतात. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी दर्शन बाथरूममध्ये असतो आणि बाहेर भूमिका तिचे केस विंचरत होती. तेव्हा दर्शनचा फोन वाजतो आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं की ओम. ती फोन उचलायला जाते, पण तोपर्यंत फोन कट होतो. नंतर त्याच मोबाईलवर मेसेज टोन वाजते, त्यामुळे तो मेसेज भूमिका पाहते. तो मेसेज ओमचाच असतो. मोबाईल लॉक असल्यामुळे ती पूर्ण मेसेज वाचू शकत नाही. फक्त त्याच्यावर लिहिलं होतं की पप्पा, मी एवढाच अभ्यास करू शकतो, ह्यापेक्षा जास्त मला होत नाही. कारण फक्त एवढंच तिला वाचायला मिळतं. पप्पा हा शब्द वाचूनच भूमिका विचार करते की हा ओम कोण आहे आणि तो दर्शनला पप्पा का म्हणत आहे. कदाचित दर्शनला एक मुलगा असेल आणि त्याची बायको या दुनियात नसेल किंवा त्याला सोडून गेली असेल, असे असेल का? कारण एवढा शिकलेला मुलगा, एवढा पैसेवाला मुलगा एवढ्या साधारण मुलीशी लग्न का करेल? असे हजारो प्रश्न तिच्या डोक्यात घुमत होते. तिला हे सगळं दर्शनला विचारू वाटत होतं, पण कोणत्या तोंडाने विचारावं हेच तिला कळत नव्हतं. पूर्ण दिवस भूमिका त्या विचारातच बुडालेली होती. तिचं मन मात्र कशातच लागत नव्हतं. ती बेचैन होत होती. काय करू आणि काय नाही असं तिला झालं होतं. तिचे हातपाय थरथर कापत होते. दुपारच्या वेळी जेवण झाल्यानंतर आपण फिरायला जाऊ असं दर्शन तिला म्हणाला होता, परंतु भूमिकाने डोकेदुखीचा बहाणा त्याला सांगितला आणि ती काही गेली नाही.
रात्री 1 वाजता जेव्हा भूमिकाला जाग आली तेव्हा तिने पाहिलं की शेजारी दर्शन झोपलेला नव्हता. ती दर्शनला इकडे तिकडे शोधू लागली. तेव्हा तिला एका खोलीची लाईट जळताना दिसली. भूमिका त्या खोलीमध्ये जाण्यासाठी निघाली, परंतु तो दरवाजा आतून लॉक होता. त्यामुळे भूमिका गुपचूप येऊन माघारी झोपी गेली. थोड्या वेळानंतर दर्शन पण येऊन तिच्यापाशी झोपला. तिने सकाळच्या वेळी उठून त्या दरवाजाला पाहिलं आणि त्या खोलीला पाहिलं, परंतु त्या खोलीला एक लॉक लावलेला होता. काही कामानिमित्त दर्शन बाहेर गेला होता. त्यामुळे भूमिका ताराला विचारू लागली की तारा, त्या खोलीला लॉक का आहे आणि त्या लॉकची चावी कुठे आहे? तारा म्हणाली की मला नाही माहीत दीदी, जेव्हापासून आई आणि मी इथे राहत आहोत तेव्हापासून त्या बेडरूमला लॉकच असतं. दर्शन दादापाशीच त्या बेडरूमची चावी असते आणि त्यांच्याशिवाय त्या खोलीमध्ये कोणीसुद्धा जात नाही आणि कोणी गेलं पण नाही. जेव्हा दर्शन दादा त्या खोलीमध्ये जातात तेव्हा ते आतून दरवाजा लॉक करतात. मी 2-4 वेळेस दादाला म्हणाले की मी त्या खोलीची साफसफाई करू का, पण दादांनी मला त्या खोलीत जाण्यासाठी सक्त मनाई केली होती. हे सगळं ऐकून आता तर भूमिका खूप टेन्शनमध्ये आली. ती विचार करते की त्या बंद खोलीच्या मागे काय रहस्य आहे. दुसऱ्या दिवशी भूमिका झोपण्याचं नाटक करते आणि ती पाहते की कपाटाच्या वर एक बॉक्स होता आणि त्या बॉक्समधून दर्शन हळूच चावी काढतो आणि मग तो दर्शन त्या खोलीत जातो. जेव्हा भूमिका पाठीमागून जाते पण ती पाहते की दरवाजा आतमधून लॉक असतो. सकाळच्या वेळी भूमिका दर्शनला एक चिठ्ठी देते आणि म्हणते की मला ही सगळी मिठाई खाऊ वाटत आहे, त्यामुळे माझ्यासाठी हे सगळी मिठाई घेऊन या. दर्शन म्हणतो, ताराला सांग, तारा सगळं आणून देईल तुला. भूमिका म्हणते की आज ताराची तब्येत खराब आहे, त्यामुळे तुम्हीच जावा. ती चिठ्ठी घेऊन दर्शन बाजारला जातो. जसा दर्शन जातो तसा भूमिका पटकन जाऊन कपाटाच्या वरच्या बॉक्समधून ती चावी काढते आणि ती बेडरूमचा दरवाजा उघडते.
त्या खोलीमधलं दृश्य पाहून ती दचकते, कारण पुढे भिंतीवर दर्शनसोबत एका मुलाचा फोटो असतो. तिथे भरपूर पुस्तके ठेवलेली होती आणि बेडरूममध्ये लागणारे सगळं सामान उपलब्ध होतं आणि ते सगळं सामान सगळं व्यवस्थित होतं. तेव्हाच भूमिकाला आवाज येतो की भूमिका, भूमिका कुठे आहेस तू? मी माझं पॉकेट इथेच विसरून गेलो. माझं पॉकेट कुठं ठेवलं आहे मला भेटत नाही. त्या खोलीतून भूमिका रागाने बाहेर पडते आणि दर्शन पण पाहतो की भूमिका त्या खोलीतून रागाने बाहेर पडली आहे. आणि भूमिका दर्शन पुढे उभी राहते आणि एक जोरदार कानाखाली मारते आणि म्हणते की धोकेबाज माणसा, मूर्ख माणसा, तुझं आधीच लग्न झालं होतं आणि तुला एक मुलगाही आहे आणि तो मुलगा तुला रोज फोन करतो, त्यामुळेच तू फोन आला की पटकन उठून माझ्यापासून लांब जातोस आणि मग फोनवर बोलत असतोस. त्यामुळे मी विचार करते तू एवढा मोठा असून माझ्यासारख्या सामान्य मुलीशी लग्न का केलं आहे? दर्शन म्हणतो की भूमिका, तू चुकीचा गैरसमज करत आहेस. मग दर्शन भूमिकाचा हात धरून त्या खोलीत घेऊन जातो आणि म्हणतो की या फोटोमध्ये जो माझा फोटो आहे तो माझा फोटो नाही, तो माझा जुळा भाऊ आहे. भूमिका म्हणते, खरं लपवण्यासाठी आता नवीन कहाणी बनवत आहात. दर्शन कपाटामधून एक अल्बम काढतो आणि तो त्याच्या लहानपणीचे सगळे फोटो दाखवतो. दर्शनच्या शेजारी सेम दिसणारा मुलगा उभा असतो. दर्शन म्हणतो की हा माझा भाऊ जय आहे. दर्शन अजून फोटो दाखवतो आणि त्या फोटोत तो त्याच्या आईवडिलासोबत त्याचा आणि जयचा सुद्धा फोटो दाखवतो. भूमिका म्हणते की आता तुमचा भाऊ जय कुठे आहे आणि ती मुलगी कोण आहे आणि तो ओम कोण आहे? तो तुम्हाला पप्पा का म्हणतो? जयदादा माझ्यापेक्षा 30 मिनिटांनी मोठा आहे. आमचे वडील खूप मोठे बिझनेसमॅन होते. जेव्हा आम्ही 10 वर्षाचे होतो तेव्हाच आमची आई हे जग सोडून निघून गेली. त्यामुळे वडिलांनी आम्हाला हॉस्टेलमध्ये पाठवून दिलं आणि हॉस्टेलवरून सुट्टी असल्यावर आम्ही याच घरात गावाकडे येत होतो. 12वी झाल्यानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी जयदादा दुसऱ्या देशात गेला, कारण जयदादाला सुद्धा डॉक्टर बनायचे होते, पण मला भारतातच राहून डॉक्टर बनायचे होते. मला आणि बाबाला भेटण्यासाठी जयदादा परदेशातून कधी कधी येत होता. जयदादा गावातल्या गौरीसोबत लहानपणापासूनच प्रेम करत होता.
गौरी खूप गरीब होती आणि ती आपल्या आई वडिलासोबत राहत होती. मला आणि बाबाला जयदादाची आणि गौरीची दोस्ती पसंत नव्हती, कारण का आम्हाला वाटत होते की गौरी जयदादासोबत प्रेम करत नाही, ती फक्त जयदादाच्या पैशावर प्रेम करते. जयदादाचं शिक्षण पूर्ण झालं आणि काही दिवस गावाकडे बाबापाशी राहण्यासाठी जयदादा आला. पण मी गावाकडे येऊ शकलो नाही. माझे त्यावेळेस एक्झाम चालू होती. काही महिन्यांनी मी गावाकडे आलो तेव्हा मला गावातल्या माणसाकडून कळाले की गौरी कोणासोबत तरी पळून गेली आहे. हे ऐकल्यावर मला तर खूप आनंद झाला. मला वाटलं की बरं झालं, माझ्या भावाच्या आयुष्यातून ती कायमची निघून गेली. जयदादाला परदेशातच नोकरी करायची होती, त्यामुळे आले तसे ते परत गेले होते. आता ते आणि मी दोघे पण कामात व्यस्त होतो. आमचं जास्त करून फोनवर सुद्धा बोलणं होत नव्हतं. 4 वर्षे झाले तरी पण त्याची आणि माझी भेट झाली नव्हती. दादाला मी नेहमी म्हणत होतो की आम्हाला भेटायला एकदा गावाकडे या, परंतु जयदादा मात्र काहीतरी कारण सांगून येत नव्हता. एक दिवस मला परदेशातून फोन आला. ज्या देशात जयदादा राहत होता तो माणूस म्हणाला, तुमचे जयदादा शेवटच्या स्टेपला आहेत, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही येण्याचा प्रयत्न करा. मी घाई गडबडीत तेथे पोहोचलो. तिथे गेल्यावर जयदादा शेवटचे काही तास मोजत होता. जयदादा म्हणाला की मी तुला इथे काही महत्त्वाचं बोलण्यासाठी बोलवलं आहे. 4 वर्षापूर्वी जेव्हा मी गावाकडे आलो तेव्हा तू एक्झाममुळे गावाकडे येऊ शकला नाही आणि बाबा पण काही कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळेस मी आणि गौरी शरीराने जवळ आलो. नंतर मी परदेशात आलो आणि दादा मला म्हणाला की एके दिवशी मला कळाले की गौरी प्रेग्नंट आहे. जयदादाला काही समजतच नव्हते की काय करावे. त्याला माहीत होते की बाबा गौरीला कधीच सून म्हणून स्वीकारणार नाही. त्यामुळे जयदादाने त्याच्या मित्राकडून गौरीचे पासपोर्ट बनवले आणि त्या दोस्तासोबत गौरी जयदादाकडे परदेशात गेली. तिथे गेल्यावर त्यांनी लग्न केलं. नंतर गौरीने एका मुलाला जन्म दिला. ते दोघे खूप सुखी होते. ते दोघं मला आणि बाबाला सगळं सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांना भीती होती.
पण एके दिवशी गौरी आणि जयदादा बाहेर चालले होते, तेव्हा त्यांचा एक भयानक ॲक्सिडेंट झाला आणि तिथेच गौरीचा मृत्यू झाला. आणि ओमची तब्येत खराब होती, त्यामुळे तो घरी केअरटेकर सोबत थांबला होता. आणि जयदादा म्हणाले की ओमला लक्ष दे, एवढंच म्हणाले आणि त्यांनी प्राण सोडला. जेव्हा मी जिथे जयदादा राहत होता तिथे गेलो, ओम मला पप्पा म्हणून माझ्या गळ्यात पडला. मी मात्र त्याला खरं सांगूच शकलो नाही, पण एवढं सांगितलं की तुझी मम्मी आता कधीच माघारी येऊ शकणार नाही. आणि मी नंतर ओमला घेऊन भारतात आलो. एक वर्ष मी ओमला माझ्यासोबत ठेवलं आणि थोडा मोठा झाल्यावर त्याला हॉस्टेलला टाकले. बाबा जयदादा गेले हा हादसा सहन करू शकले नाही आणि तेही देवाघरी गेले. ओम आता 7 वर्षाचा झाला आहे आणि तो आता हॉस्टेलमध्ये राहत आहे. तुला माहीत आहे भूमिका, ही खोली जयदादाची होती. जेव्हा पण दादा गावाकडे येत होते तेव्हा ते याच खोलीत राहत होते. परदेशातून येताना मी जयदादाची आणि गौरीचा हा मोठा फोटो घेऊन आलो होतो आणि त्यालाच या खोलीमध्ये लावले आहे. या खोलीमध्ये माझ्या दादाच्या खूप आठवणी आहेत. मला या खोलीमध्ये दुसऱ्यांनी आलेलं चालत नाही. जेव्हा पण मला जयदादाची आठवण येते तेव्हा मी इथे येतो आणि त्यामुळेच मी इथे येऊन दादाची सगळी पुस्तके वाचत बसतो. या खोलीत येऊन बसल्यावर मला वाटतं की दादा माझ्या शेजारीच आहे. हे सगळं सांगताना दर्शनच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि हे सगळं ऐकताना भूमिकाचे सुद्धा डोळे पाणावले होते. भूमिका दर्शनला म्हणाली की हे सगळं तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? मला माहीत आहे कोणतीच मुलगी ओमला स्वीकारणार नाही. ओम जेव्हा मला पप्पा म्हणेल तेव्हा त्या गोष्टीमुळे तुला त्रास होईल. मी कधीच त्याला सांगू शकलो नाही की मी तुझा पप्पा नाही, मी तुझा काका आहे. अजून तो छोटा आहे. विचार केला की तू जेव्हा या घरात ॲडजस्ट होशील तेव्हा तुला सांगावं. भूमिका म्हणाली, मला माफ करा, मी विनाकारण तुमच्यावर हात उचलला.
दर्शन म्हणाला की माझ्या अशा वागण्यावरून कोणी पण शक घेऊ शकतो. काही दिवस गावात राहिल्यानंतर ते दोघे शहरात येतात. तिथे आल्यावर भूमिका दर्शनला म्हणाली की आता ओमला आपल्याकडे घेऊन या, त्याला आता आपल्या दोघांच्या प्रेमाची गरज आहे. ओमला आणण्यासाठी दोघं पण हॉस्टेलमध्ये जातात. दर्शन ओमला म्हणतो की ही तुझी नवीन मम्मी आहे. ओम मात्र खूप खुश होतो आणि भूमिकाला पळत येऊन मिठी मारतो. भूमिका पण एका आईच्या प्रेमासारखी ओमला जवळ घेते आणि त्या दिवसापासून ओम, दर्शन आणि भूमिका खूप आनंदी राहतात. मित्रांनो, ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.